ते एक वेळेस ओबीसी व्हायला तयार आहे, पण मागासवर्गीय आपल्या ह्याच्यात आलं म्हणजे त्यांचं डायरेक्ट मानसिकता म्हणजे अरे आपल्याला डायरेक्ट हलक्यात समाज नाही का?
आता एक जणाला असं विषय चालला ऑटो बॅकवर्ड क्लासमध्ये म्हणून रिझर्वेशन भेटला. ऑटो बॅकवर्ड क्लासमध्ये म्हणजे आता कळलं नाही का? आणि म्हणलं ओबीसी झालं तोच आहे का? काय डोक्याला?
हा, मग काय आता त्यांना काय त्यांचं
एवढं सगळं माहित नाही.
तर मागास.
ऑटो बॅकवर्ड क्लासमध्ये की त्याला वाटतं आता कुठल्या ह्याच्यात जाते का, नाही का? मग माझी जी खवळली, मी तिला जवळ घेतली. तिची खवळल्यामुळे मग त्याला जमत नाही. मी तिला जवळ घेतली. तिने माझ्यावर जादू केली, तिने माझ्यावर जादू केली आणि मी तिची चाकरी केली. तिने माझ्यावर जादू केल्यामुळे मला तिची चाकरी करावं लागली. आता पुढं काय होतंय, तिला वाटले मी जिंकले, तिला वाटले मी जिंकले, मला वाटले मी हारलो. मग तिनं माझ्यावर जादू केली, मी हारी गेलो. तिला वाटले मी जिंकले, मला वाटलं मी हारलो. मग मला हरायचं नव्हतं, मला हरायचं नव्हतं, मला जिंकायचं होतं, मला जिंकायचं होतं. ते वेळेस त्यांना कळालं, म्हणून आता पुढे काय होतं, मला जिंकायचं होतं. ती माझा घात करणार होती, ती माझा घात करणार होती. ही गोष्ट मला समजली होती, ही गोष्ट मला समजली होती. मी तिला कायमची सोडली, मी तिला कायमची सोडली. ती दुसरी तिसरी कोणी नव्हती, ती दुसरी तिसरी कोणी नव्हती. कोण असेल बघा. ती होती गायछाप चालली, ती होती गायछाप चालली. धन्यवाद. निरोगी राहा, आरोग्यदायी राहा. थांबतो मी.
मार्ग दाखवणारे भगवान सम्यक संबुद्ध, भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे शिवछत्रपती, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महाउपासिका मीराताईजी आंबेडकर, त्याचप्रमाणे या समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर या सर्वांच्या कार्याला वंदन आज या बुद्धविहारामध्ये आळंदी शहराच्या त्या ठिकाणी आपण दर रविवारी बुद्धवंदना घेत असतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जो वर्षावासाचा जे पुष्प आहे ते आपण या घेण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थितीत आहोत. आणि आजचा जो विषय आहे तो आहे तथागत विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध.
तथागतांना विश्वगुरु का कशासाठी म्हटलं जातं? कारण तथागतांचा जो धम्म आहे तो पूर्ण त्यावेळेस जे काय हे होतं सर्व बौद्धमय होतं आणि त्यावेळेस त्या पद्धतीने सर्व श्रीमंत असे सर्व लोक होते. आणि सांगतायत तुम्ही त्यावेळेस म्हणजे सोन्याचाच भूर निघायचा, म्हणजे याचा अर्थ की चांगल्या पद्धतीने सर्व काही मंगल असं आणि चांगल्या पद्धतीने सधन अशी लोक होती. कारण बुद्धाचा धम्म हा पहिल्यापासून त्यांची जी शिकवण होती की विज्ञानवादी असा सद्धम्म, कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धा आणि किंवा कुठलाही पाखंड त्या त्या काळी बुद्धांच्या ज्या शिकवणीनुसार त्यावेळेस कोण पाळत नव्हतं आणि त्यामुळं सर्वांची त्यावेळेसपासून प्रगती होती आणि त्याचमुळे पूर्ण भारतभर हा त्याच्यानंतर बुद्धांच्या नंतर सम्राट अशोकांनी हा धम्म पूर्ण जगभर पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर त्यासाठी त्यांची मुलं संघमित्रा आणि महेंद्र यांनी सुद्धा पूर्ण भारतभर या बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. त्याच्यामुळे पूर्ण विश्वामध्ये बुद्ध धर्माचे जे प्रचार आणि प्रसार आहे त्याच्यामुळं जे जी राष्ट्र या बुद्ध धर्माला त्यांनी अंगीकारले, स्वीकारले, त्यांचे नक्कीच प्रगती झालेली दिसते. त्याचं ताजं उदाहरण म्हटलं तर जपान हा जे जगातल्या ज्या महासत्ता आहेत त्याच्यापैकी एक आहे. त्याचप्रमाणे चीन हा सुद्धा त्याचंच एक प्रतीक आहे. त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतर भारत पण आपला मूळ भारत ही भूमी ही बुद्धाचीच भूमी म्हणून ओळखली जाते. की आपले मग देशाचे पंतप्रधान हे भारतामध्ये सांगत नाही, परंतु बाहेर गेल्यानंतर सांगतात की आम्ही बुद्धाच्या देशातून आलो. परंतु त्यांना इथं स्वतः भारतामध्ये त्या मोठ्या अशा संविधानिक पदावर काम करत असताना त्यांना लाज वाटते की आपण बुद्ध धर्माच्या या बुद्धाच्या मार्गाने आपण या ठिकाणी सर्व जण हे त्यांच्या नावानेच ओळखलं जातोय. ते ते या पद्धतीने त्या या ठिकाणी सांगत नाही. या ठिकाणी फक्त ते हिंदू धर्माची आणि हिंदू तत्त्वज्ञानच इथं लोकांना सांगतायत. म्हणजे याचा अर्थ म्हणजे ते भरकटवायचं काम करत आहेत लोकांना. आणि त्याच्यामुळं जे बाकीचे इतर देश जे आहेत ते आपली खिल्ली उडवत आहेत की याच कारणामुळं, कारण तुमच्याकडं बुद्धाचं जर ज्ञानच नसेल तर तुमच्याकडं तुम्ही अज्ञानीच राहणार असणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही देशाची प्रगती ही करू शकणार नाही. की बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धर्म दिला आणि त्याच्यानंतरनं जी बाबासाहेबांच्या बुद्ध धर्माच्या नुसार त्यांनी नंतर आपल्याला जी घटना दिली आणि घटनेच्या माध्यमातून पूर्ण देश चालतोय. त्याच्यामुळं बाबासाहेबांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केल्यानंतर ना बाबासाहेबांनी या पूर्ण भारतातील ज्या सर्व जवळजवळ 9 कोटी लोकांना त्यावेळेस बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर मग त्यांचा जी प्रगती झाली त्याच्यानंतर ना आत्ताच्या जर प्रगत जर समाज म्हटला तर सगळ्यात एक नंबरला म्हटलं तर आता बुद्ध म्हणजे आपले जे पूर्वीचे महान आणि आत्ताचे बौद्ध हे जर आत्ताच्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या जनगणनेमध्ये जर साक्षरतेचं प्रमाण जर पाहिलं तर 100%मध्ये बौद्ध धर्मीयांचंच जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. कारण बुद्धाचा धर्म हा सद्धर्म आहे आणि विज्ञानवादी धर्म आहे. त्याच्यामुळं त्याचं प्रगती आणि ज्यांनी अंगीकारन जो धम्म आपल्याला बुद्धांनी दिला आहे त्याचं प्रत्येकाने जर पालन केलं तर नक्कीच प्रत्येकाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हेच या मंगल क्षणी आज हे बोलतो, एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
म्हणून दाखवू. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज, कवी जिजाई, उमाई रमाई यांना माझा महामहिम अभिवादन. मी एक बुद्ध धम्म हा धम्म हो हवा हवा, दुःखावरील ही दवा, मी सांगतो म्हणून हे श्रोता तुम्ही रंगी व्हा, श्रोता तुम्ही रंगी व्हा. दुःखाने विश्व सारे हे तुडुंब भरले आहे रे, यादी आता जरा मरा तुझीच वाट पाही रे. जिवंत वासी मानवा विसावा शांतीचा हवा, मी सांगतो म्हणून हे श्रोता तुम्ही रंगी व्हा. हा धम्म हो हवा हवा, दुःखावरील ही दवा, मी सांगतो म्हणून हे श्रोता तुम्ही रंगी व्हा. मोहामुळे तृष्णेमुळे दुःखाची होई निर्मिती, मोहामुळे तृष्णेमुळे दुःखाची होई निर्मिती. अनेक दुःख वेदना ते कुकर्माची परिणिती.
पुसावे सारे आसवा, ठेवावे दूर वैरवा. मी सांगतो म्हणून हे स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो हवा हवा, दुःखावरील ही दवा. मी सांगतो म्हणून हे स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म शिकवितो नीती, मैत्री भावना प्रीती. हा धम्म शिकवितो नीती, मैत्री भावना प्रीती. सद्धम्माचे परिचिती मिळेल तयाला सुगती. बंधुभाव वाढवा, मैत्री भाव जागवा. मी सांगतो म्हणून हे स्वतः तुम्ही अनुभवा, स्वतः तुम्ही अनुभवा. आपण धम्मास ओळखा, लावा कसोटी पारखा. आपण धम्मास ओळखा, लावा कसोटी पारखा. तो सत्या सत्यासारखा झाला विश्व लाडका. अष्टांग मार्ग हा हवा, सद्धम्माचा हा गोडवा. मी सांगतो म्हणून हे स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो हवा हवा, दुःखावरील ही दवा. मी सांगतो म्हणून हे स्वतः तुम्ही अनुभवा, स्वतः तुम्ही अनुभवा, स्वतः तुम्ही अनुभवा. जय.
जी.
Hanumant Ramrao Gaikwad, Republican Party of India, Pune शहराचा उपाध्यक्ष, संविधान सन्मानाचा 2002चा महाराष्ट्रातला भारत देशाचा पहिला आयोजक, संविधान सन्मान परिषदेचा राष्ट्रीय अध्यक्ष. काही कारणानिमित्ताने इकडं आलतो, म्हणलं बुद्धविहार बघून जावे त्या दृष्टिकोनातून मी इथं आलो. आणि आजीचं बाबासाहेबांच्या धम्माचं गीत सुंदर वाटलं, त्यांच्या सर्वांचा परिचय झाला. आणि आपण जसा मी चळवळीतला कार्यकर्ता आणि वक्ताच आहे आणि माझी चांगली चांगली भाषणं असतात, युट्यूबला असतात, सर्च केलं तर ऐकायला मिळते. आणि त्या संदर्भात आपण फुले आंबेडकरी चळवळीचे विचार आपण सर्वांना पुढे नेले पाहिजे. तशी आपली आंबेडकरी बाबासाहेबांच्या चळवळीतला आपल्याला बाबासाहेबांना सर्व काही फुकट दिलेलं आहे, पण आपल्या आंबेडकरी चळवळीच्या म्हणजे दोष देत नाही, कोणावर रोष व्यक्त करता येत नाही, पण ज्यावेळेस आपल्या गळ्यावर बेतलं जातं त्यावेळेस माणूस आधार शोधायचा प्रयत्न करीत असतो. आणि आपल्याला सर्व हे बाबासाहेबांना फुकट दिलं असल्यामुळे आपल्याला त्याची किंमतच कळत नाही, काही शून्य म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराची किंमत कळतच नाही. आता आपण पुणे शहरातल्या आळंदी ह्या ठिकाणी बोलतोय, इथं संत मंत होऊन गेले. संत मंत होऊन हे सर्व सगळे बहुजनाचे संत मंत आहेत. आणि संत ही परिवर्तन आहे, संत ही अंधश्रद्धा नाहीये. म्हणजे आपल्याला जरी वाटलं आता बाबासाहेबांनी आपल्याला अंधश्रद्धेकडे जायचं बंद केलेलं आहे, आपण परिवर्तनवादी आहोत.
नाही, बरोबर.
बाबासाहेबांनी आपल्याला चालता चालता आजीचं गीत ऐकून मला आठवलं की भाषण करण्याची संधी नाही, पण तुम्ही एक मला बोलण्याची संधी दिली. रमाई म्हणाल्या, बाबासाहेब मला पंढरपूरला घेऊन चला. बाबासाहेब म्हणाले, रामू, जो देव आपल्याला देवळात जाऊ देत नाही, जो देव आपल्याला दर्शन घेऊ देत नाही, पायरीचं दर्शन घेऊ देत नाही, त्या पंढरपूरला जाऊन आज काय करायचं? रामू, तुला पंढरपूर असं पंढरी अशी निर्माण करीन की जगात त्या पंढरीचा देवा झाला पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर, तुम्ही सर्व सुज्ञानत आहात, 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांना आपली धम्मदीक्षा घेतली. आणि बाबासाहेबांना येवला या गावी नाशिक जिल्ह्यात घोषणा केली होती, मी जरी हिंदू धर्मात जन्मला असलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही. कारण बाबासाहेब का तुम्ही शकतो, बाबासाहेब का असं म्हणाले की बाबासाहेब आमचा जरी हिंदू धर्म आम्हाला बहुत थोरला भाऊ असेल ना, आपण जरी धर्मात धाकटे भाऊ असलो तरी बाबासाहेबांनी हिंदू धर्माच्या चालीरीतीला, व्यवस्थेला बाबासाहेबांनी विरोध केलेला आहे. म्हणजे आपण बी त्या पद्धतीत आहोत ना, आपल्याला ते आवडत नाही ना. म्हणून बाबासाहेबांना रमाईचं स्वप्न साकार करण्याचं झालं नाही. 1935लाच रमाई वारल्या आणि 1956ला बाबासाहेबांना 10-15 वर्षांना धम्मा दीक्षा घेतली. कारण सविता माईच्या चेहऱ्यात रमाईला बाबासाहेबांना बघितलं. सवितामाई आंबेडकरांच्या चेहऱ्यात रमाईला बघितलं आणि बाबासाहेबांना सवितामाई आंबेडकरांच्या सोबत, सवितामाई कबीर नंतर आंबेडकर झाले आणि त्यांच्या समवेत धम्मदीक्षा घेतली, म्हणून आपल्याला धम्म मिळाला. आणि आपली जर पुणे शहरात बघत असतो, महाराष्ट्रात बघत असतो, आपलेच काही धम्म बांधव दुपट्टी वागण्याची भूमिका करतात, कारण आम्हाला त्यांच्या शेजारी राहायचंय म्हणून आम्हाला काहीतरी घरात बसवायचंय. हे नाव नाही घेत मी, आम्हाला काहीतरी घरात बसवायचंय कारण आम्हाला त्यांच्या शेजारी राहायचंय. पण त्यांचा ना आपला काही संबंध नाही वैयक्तिक. बाबासाहेबांनी आपल्या 22 प्रतिज्ञा दिल्या, आपण 22 प्रतिज्ञा एकही प्रतिज्ञेचं पालन करीत नाही. मात्र आमच्या पोराचं लग्न झालं की मरे मसाई जाण आहे दोर आहे कोंबडं बकरं येरमाळ्याच्या देवीला काळूबाईला, म्हणजे ही अशी परिस्थिती आहे. पण त्या देवानं आपल्याला हजारो वर्षापासून काय दिलं ते टीका टिप्पणी नाही, पण परिस्थिती आहे. त्यांनी आपल्याला काय दिलं? आपण संतांचं उठतं की तिथं हात जोडतो. तुम्ही परिवर्तनवादी संतांच्या पाया पडा. कुणाच्या? परिवर्तनवादी संतांच्या पाया. आता संत का म्हटलं गेलं मी की संतांच्या विचारामध्ये कुठंच जातीवादी द्वेष नाही, कुठंच नाही. तुम्ही वाचा. म्हणजे मग आपण जर परंपरेत जर आहोत, परिवर्तनवादी दिशेने चाललो आहोत, बरं तुमची आमची आताची पिढी हीच धम्माकडे वळणारी आहे. आपल्या पाठीमागली आपली ही पोरं, त्यांना धम्माचं घेणं नाही, बाबासाहेबांच्या विचाराचं घेणं देणं नाही, त्याच्यामुळं वाचायचं नाही. आता हे मोबाईलला आले, विज्ञान युग आले, फेसबुक व्हॉट्सअप ह्याच्या माध्यमाने जे येईल तेवढंच बघायचं, चांगलं तेवढंच घ्यायचं. पण बाबासाहेबांचे 21 खंड कोणी वाचतंय का? बौद्ध धर्म ग्रंथ कोणी वाचतंय का? आता मित्रांनो, मी एक संकल्प आज जाहीर केला आहे की तुम्ही म्हणाल की काय की चवदार तळ्याचं पाणी 20 मार्च 1927ला चवदार तळ्याचे बाबासाहेबांना आपल्याला पाणी पाजलं, त्या चवदार तळ्याचं पाणी, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विहिरीचं पाणी 29 मे 1868 साली लय नाही मागत माझं एवढंसं गाडगं, पाणी वाढगं माय, पाणी वाढगं माय. एक आजीबाई महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या गंजपेठेमध्ये घरी आल्या आणि त्या आजीचा आवाज महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुल्याला ऐकाय गेला आणि महात्मा फुले म्हणले, सावित्री उठ, आपली पाण्याची विहीर हौद खुला कर. या अंगावर काटा आला. आणि मग त्या क्षणी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा पुण्यातले गंजीपेठमधले स्वतःच्या वाड्यातली विहीर आणि हौद खुला करून दिला. तिथून आपल्याला पाणी प्यायला मिळालं. एक गाव एक पाणवठा महात्मा ज्योतिबा फुले यांची संकल्पना होती. आणि त्या धर्तीवर 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावला जे झालं दंगल झाली. आपण म्हणतो 500 मारायला 25,000 मारले, 28,000 मारले, ठीक आहे, खरी गोष्ट आहे. आणि त्याच भीमा नदीचं पाणी घेऊन मी एक संकल्प केलेला आहे. भीमा नदीचं पाणी घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबादच्या गेटला माझी जलसंगम यात्रा काही दिवसामध्ये निघणार आहे आणि मी त्याचा सूत्रधार आहे. तसा भारतात संविधानाचा सन्मान कोणीच करीत नव्हतं, तसं मी करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचा एक पुरावा म्हणून गप्पा न करता मी असा एक कागद घेऊन दाखवत असतो कोणालाही, कारण लोकांना काय वाटतं की हा कार्यकर्ता येतो, काहीतरी बोलतो आणि 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारीपर्यंत साहेब मी 500 संविधानं वाटतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझं गाव बीड जिल्ह्यात केज तालुक्यात मराठवाड्यात मी प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतला त्यांची वार्षिक मिटिंग असते, त्या मिटिंगमध्ये प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतला मी एक संविधान देतो.
हम्म. हम्म.
संविधानाचा बाबासाहेबाचा फोटो, नेहरूचा, राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, बाबासाहेब, 3 फोटो मी देतो, मोठे फोटो देत नाही, 3 फोटो देतो, संविधानाची एक प्रत देतो आणि त्यांना क्रांतिकारी जय भीम करून देतो. असं माझं एक छोटंसं माझं एक काम असतं. आणि म्हणून मी चालता चालता तुम्ही मला इथं या ठिकाणी विहारामध्ये बोलण्याची संधी दिली. मी तुमचा अधिक न भाषण करता मी इथेच थांबतो. तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि इथेच थांबतो.